नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पावसाळ्यामध्ये कोंबड्यांची संडास पातळ का होते? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पावसाळ्यात कोंबड्यांची संडास पातळ का होते? काय आहे या मागचं कारण? काय हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे? काय हे कोणत्या आजाराचे संकेत आहेत? मग पावसाळ्यामध्ये कोंबड्यांची संडास पातळ होण्यामागची कारणे आणि यावरील 100% उपाय कोणता? या प्रश्नाची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पावसाळ्यात कोंबड्यांची संडास का होते पातळ? पावसाळ्यात कोंबड्यांची संडास पातळ होण्यामागची कारणे काय? पावसाळ्यात कोंबड्यांची संडास पातळ होणं म्हणजे हे कोणत्या आजाराचं लक्षण आहे काय? मग अशा परिस्थितीमध्ये की जर हे कोणत्या आजाराचं लक्षण असेल तर या आजाराचं नाव काय आणि या असणाऱ्या समस्येतून कशा पद्धतीनं आपण स्वतःच्या कोंबड्यांची सुटका करून घ्यायची की ज्यामुळे आपल्या कोंबड्यांची संडास या ठिकाणी पावसाळ्यात होणार नाही पातळ. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात की पावसाळ्यामध्ये कोंबड्यांची संडास पातळ होण्यामागची कारणे व त्यावरील 100% उपाय. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो माझा कुक्कुटपालक बांधव या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू इच्छितो आणि या व्यवसायाला त्याला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचं आहे, त्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की आता इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत तुम्हाला जे मार्गदर्शन मिळणार आहे ऑनलाईन ट्रेनिंगद्वारे, या मार्गदर्शनाला प्राप्त करून आपण मित्रांनो या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडून या व्यवसायातून सहजगत्या लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. मग असं करण्यासाठी काय करायचे सगळं समजावून सांगतो. तर बघा पहिल्यांदा की Risingstar parbhani मार्फत जे ऑनलाईन ट्रेनिंग आहे याच्यामध्ये तुम्हाला काय काय मार्गदर्शन मिळणार. याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण सपोर्ट केला जाणार. याच्यामध्ये कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी कसा करावा याबद्दल माहिती दिली जाणार आहे. शेड कसा उभारावा, शेड उभारत असताना कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त कोंबड्या बसतील असा मजबूत शेड कसा तयार करावा. त्याचबरोबर आपल्या कोंबड्या आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करावं, लसीकरण करून देखील कोंबड्या आणि पिल्ले यांच्यावरती आजार आला तर तात्काळ कोणता इलाज त्या ठिकाणी करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणे आणि तयार होणारे जे पिल्लं आहेत त्यांची ब्रूडिंग म्हणा, त्यांचं वॅक्सिनेशन, त्यांना मोठं करणं, संगोपन याच्याबद्दल सुद्धा पूर्ण मार्गदर्शन केलं जाते.
त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची विक्री कुठं आणि कशी करायची याबद्दल देखील मदत केली जाते. म्हणजे तुमच्यावरती कोणतीही जबाबदारी त्या ठिकाणी सोडल्या जात नाही, प्रत्येक जबाबदारीचं वहन आम्ही करत असतो. यामुळं आज आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगमधून मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. मग अशा बहुउपयोगी असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, यासाठी तुम्हाला 8421826262 वर फोन करायचा आहे. इथं फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला रजिस्ट्रेशनचं ऑप्शन ओपन होतंय. त्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 आपणास पाठवतील. या क्रमांकावरती आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मग असं केल्यानंतर काय होईल की तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनचं ॲप्लिकेशन कंप्लीट होईल आणि तुमचं ट्रेनिंगमध्ये रजिस्ट्रेशन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग मिळेल, ज्यात पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि प्रश्न उत्तरे असतील. इतर दिवशी तुमच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी मित्रांनो लखन सरांना तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कॉल करू शकता 8421826262 वर, जर तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी नशीब पालटणारी संकल्पना की आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा कोणताही कुक्कुटपालक बांधव असो, तो आता आमच्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो, तो देखील अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती. म्हणून ही संधी दवडू नका, आजच्या आज मित्रांनो रजिस्ट्रेशन करा आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करा. संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता महत्त्वाची समस्या काय की बा आपल्या गावरान कोंबड्या आहेत किंवा साध्या कोंबड्या आहेत, कोणत्या बॉयलर सोडून कोणत्या पण, म्हणजे गावरान असू द्या, सह्याद्री, पाथर्डी, गिरिराजे, वनराजे, कावेरी, कोणती पण कोंबडी असू द्या, तर या कोंबड्या जर आपण मुक्त संचार पद्धतीमध्ये सोडल्या तर या कोंबड्यांची संडास पातळ व्हायला लागते. पावसाळ्यात तर खूपच जास्त होते. मग पावसाळ्यात कोंबड्यांची संडास पातळ होण्यामागचं कारण काय, तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण कोंबड्यांना बाहेर सोडतो त्यावेळेस कोंबड्या काय करतात, बाहेरचं खाद्य खातात, उकरड्यावरचं खातात, त्यानंतर किडे खातात, मुंग्या खातात, अळी खातात, गांडूळ खातात, बरोबर आहे.
पण पावसाळ्यामध्ये होतंय काय की याच्यामुळं त्या ठिकाणी कोंबडीच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त जाते, त्यानंतर कोंबडी गवत खाते, त्यानंतर हिरवगार जे जे आहे नवीन नवीन अंकुरलेले ते सगळं खात असते. आता हे सगळं खाल्ल्यामुळं पाण्याचं अतिप्रमाण त्यांच्या शरीरामध्ये झाल्यामुळं त्यांना काही पचत नाही आणि हे पचत नाही म्हणून काय होते की बऱ्यापैकी तो काय होतो पातळ टॉयलेटमध्ये त्याचं परावर्तन होते आणि बाहेर निघून जाते. आता यामुळं होत काय असते तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो की याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाची अडचण लक्षात घ्या. हा कोणता रोग आहे का? हा, याला आपण डायरिया असं म्हणू शकतो, पण याला वेल कंट्रोल करू शकतो. या रोगामुळं कोंबड्या मरत नाहीत, पण या रोगामुळं कोंबड्यांवरती इतर आजार येऊ शकतात. तुम्हाला समजावून सांगतो ते कसे. बघा, आता आपल्या कोंबड्यांची संडास पावसाळ्यात कंटिन्युअस पातळ होऊ लागली तर कोंबड्याच्या शरीरामधून ते काय की जे पोषक तत्व आहे ते निघून जातील, त्यामुळं कोंबडी कमजोर होणार, अशक्त होणार. अशक्त आणि कमजोर असणाऱ्या कोंबडीवरती मग बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन येण्याची शक्यता आहे. कोंबडी पातळ संडास होण्यामुळं नाही, पण पातळ संडास म्हणजे हगवण लागल्यामुळं तिला इतर रोगांचं इन्फेक्शन होऊन मात्र एक्सपायर होऊ शकते. म्हणून वेळीच आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल की पातळ संडासमुळे कोंबडी दगावू शकते का? हा, तर कंटिन्यू पातळ संडास करायली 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 तर शरीरातील पोषक तत्व निघून गेल्यावर तिला इतर आजार होऊन कोंबडी दगावत असते. आता मग उपाय काय? तर लक्षात घ्या, उपाय म्हणजे काय की तुम्हाला कोंबडीच्या शरीरातील जे झिंक कमी झाले ते झिंकचं प्रमाण वाढवावं लागेल. कसं वाढवायचं? तर काहीच नाही करायचं, खूप सोपं आहे. आपल्या नॉर्मल मेडिकलवर जायचं, ORSची पुडी, आता जे आपल्या लहान बाळाला आणतो ना आपण उलटी संडास होलेले ORSची पाऊच, ती आणायची. 1 लिटर पाण्यामध्ये 4 ग्राम 5 लिटर पाणी घ्यायचं. जर कोंबड्या जास्त असतील तर त्यात 20 ग्राम पुडी टाकून द्यायची आणि कोंबड्याला पाजवायचं. मग हे पाणी पिल्यानंतर कोंबडीच्या शरीरामध्ये झिंक जाते, झिंक 48 तासामध्ये काम सुरू करते आणि त्यामुळे काय होते, कोंबडीची जी अनडायजेस्टिव्ह त्या ठिकाणी असणारे फीड्स आहेत ते त्या ठिकाणी डायजेस्टिव्ह होतात आणि कोंबडीच्या शरीरातून जे पाण्यासह पातळ होणारी संडास आहे ती हळूहळू त्या ठिकाणी रिकवर होते आणि 3 ते 4 दिवसामध्ये कोंबडीची संडास नॉर्मल होते. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ही समस्या फार आपण याच्याकडे काय करतो, दुर्लक्ष करतो, पण हा महत्त्वाचा घटक आहे म्हणून लक्षात घ्या. थोडी जरी कोंबडीची संडास पातळ व्हायला लागली तर घाबरून न जाता तात्काळ कोंबडीला ORSचा डोस द्यायचा. कोंबडीची टॉयलेट नॉर्मल झाली की अडचण नाही. आणि लक्षात घ्या, ORSची पुडी भेटते 20 रुपयाला, त्यामुळे आपल्या फार्मवरती ORSची पुडी असलीच पाहिजे. जर आपल्या फार्मवर ORSची पुडी नसेल आणि पातळ संडास 3 ते 4 दिवस कोंबड्याने कंटिन्युअस केली तर आपल्या कोंबड्यांवरती घातक आजार सुद्धा येऊ शकतात. घाबरवणं माझं काम नाही, तुम्हाला सावध करणं माझं काम आहे. मग माझ्या सांगण्याचा काय अर्थ घ्यायचा आहे तर घ्या, पण लक्षात घ्या की ORSची पुडी आणा. पातळ संडास कधी दिसू द्या 12 महिन्यात, तात्काळ तुम्ही 2 दिवस ORSचा डोस द्या. ORS जास्त झालं तर याचा काही प्रतिकूल परिणाम होत नाही.
तर मित्रांनो, ही आजची पूर्ण जी माहिती होती ही आपणास जी आहे तर ती मिळाली. पण अशी छोटी छोटी माहिती आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. त्यामुळे गावरान कुक्कुटपालक बांधव किंवा कुक्कुटपालक बांधव यांच्यासमोर अडचणी येणे अगोदर सोल्युशन त्या ठिकाणी मिळतात, ज्यामुळे त्यांच्या कोंबड्यांचा मृत्यूदर अत्यंत कमी असतो, खाद्य खर्च कमी असतो आणि या छोट्या छोट्या घटकांमुळे त्यांचा जो निव्वळ नफा आहे तो लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचा एलिजिबल होतात. म्हणून लक्षात घ्या, जर गावरान कुक्कुटपालन करायचे करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडून यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. योग्य मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आत्ताच्या आत्ता संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग तुम्ही एवढी माहिती भरून पाठवली की मित्रांनो व्हॉट्सअपला तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 दिला जाईल. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की मित्रांनो तुमचं तात्काळ रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की मित्रांनो आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून तुम्हाला या व्यवसायातून कुणीही वंचित करू शकणार नाही. याबरोबरच मित्रांनो आपल्या सर्वांना मार्केटिंगची चिंता सतावत असेल तर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आता आपण मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुमची पूर्ण माहिती आल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ, ज्याच्यामध्ये बघितलं की का पावसाळ्यामध्ये गावरान कोंबड्या किंवा इतर कोंबड्या पातळ संडास करतात, त्यामागची कारणे व 100% उपाय. मला वाटतंय हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा. काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन दिलं जाईल. आणि ज्यांना थेट समस्या आमच्या टीमपर्यंत पाठवायची ते व्हॉट्सअप नंबर 8421826262 सुद्धा समस्या टाईप करून पाठवू शकतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे म्हणून या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो सबस्क्राईब राहिला असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.